पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विकासत्मक धोरणावर वाटचाल करणाऱ्या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रवेश करीत आहेत आणि हेच धोरण अवलंबून सातपूर प्रभाग क्रमांक अकरा मधील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी नितीन बाळा निगळ हे प्रवेश करणार आहेत. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच अनेक पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. सातपूर गावचे भूमिपुत्र व तसेच शेतकरी म्हणून त्यांची ओळख असली तरी आपल्या सामाजिक कार्यातून अनेक महत्त्वाच्या आंदोलनातून सर्वसामान्य नागरिकांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावले आहेत. सातपूर पंचक्रोशीत राजकीय तथा सामाजिक क्षेत्रात चांगले योगदान आहे. येथील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी भाजपा हाच पर्याय असल्याने नितीन निगळ हे प्रवेश करणार आहेत. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.